चला, अंतिम सामना आपण धानकान्हे आणि आपटवणे या दोन संघांमध्ये पाहतोय. खरं तर गावदेवी सहानगोठी आयोजित ही आदिवासी समाजाची कबड्डी स्पर्धा अंतिम सामन्यामध्ये, अंतिम टप्प्यामध्ये वळलेली असताना नक्कीच एक आपटवणे संघ आहे जो सुधागड पाली येथील खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी संघ आहे.
कुठलं पण येतं येतं मरेल. तुमची टीम हारली ना, मग जा ना तिकडे.
तर
गुन्हा असतो त्याला चांगली.
प्रतिस्पर्धी संघ धानकान्हे हा रोहा, म्हणजे रोहा आणि सुधागड अशा दोन तालुक्यातील संघ मात्र अंतिम सामन्यामध्ये खेळत असताना पाहतोय.
लक्ष दे मार. आरामात आणशील.
उचला नाही उचली.
परंतु खेळतात कुठे तर अलिबाग तालुक्यामध्ये. म्हणजे एका वेळेला तीन तालुक्यांचा आपण या ठिकाणी जो संपर्क आहे जो कबड्डीच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतोय.
त्याला बाकी नाही मारत रे.
कारण धानकान्हे हा देखील एक नावाजलेला संघ आहे. तिकडे आपटवणे अगदी पालीपासून मला वाटतं 2 ते 3 किलोमीटर अंतरावर आहे. आणि निश्चित या स्पर्धेचा अंतिम क्षण थोड्याच वेळात आपल्या समोर येणार आहे. अजून देखील खूप सारे प्रेक्षक या आजच्या कबड्डी स्पर्धेच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
अरे वातरायचं कोडा.
आमचे रवींद्र नाईक यांना देखील आम्ही धन्यवाद देणार आहोत. खूप चांगल्या पद्धतीनं आपण नियोजन केलं आणि अर्थात या कबड्डी स्पर्धेचा जो सांगता समारोप आहे तो देखील आपला या ठिकाणी नक्कीच होतोय. आपण घेतलेली अपार मेहनत आपल्या काही निवडक किंवा काही
हे देसोच खेळ.
ना थांबून नाही काय.
सहकार्यांना देखील आपल्याला केलेलं जे सहकार्य आहे हे देखील तितकंच महत्त्वाचं ठरलं.
सात रेड मग. सात रेड मारील तो.
परंतु मित्रांनो, कोणतीही गोष्ट करण्याची जिद्द आपल्यामध्ये असायला हवी, जी रवी नाईक यांच्या माध्यमातून आपण पाहिली, मनावर घेतलं.
आपली टीम लागली, आम्ही नाही साडलाय ना. तिकडे तुमच्या टीम हारण्या तर तिकडे जा.
म्हणून एक खरं तर कबड्डी स्पर्धा कोणती आहे काय हे महत्त्वाची नाही आहे, परंतु आपल्या गावदेवी क्रीडा मंडळ आदिवासीवाडी सहानगोठी या मंडळानं घेतलेला पराक्रम कार्यक्रम हा मित्रांनो तितकाच महत्त्वाचा आहे.
लागलं वाटतं हे.
जो उद्या आज जर आपण बघितलं की सुधागड तालुक्यामध्ये अर्थातच सहानगोटीचं नाव जाणार आहे, पेण तालुक्यामध्ये अर्थातच सहानगोटीचं नाव जाणार आहे, किंवा जे जे तालुके या ठिकाणी आले त्या ठिकाणी आपल्या सहानगोटीचं नाव निश्चित जाणार. मग हे सहानगोटीचं नाव जाण्यामध्ये खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी जबाबदार पर्सन कोण होतं, रवी नाईक आहे असेल किंवा आपलं संपूर्ण गावदेवी क्रीडा मंडळाची जी टीम आहे त्यांनी चांगलं योगदान आजच्या कबड्डी स्पर्धेच्या
एक नंबर. उगाच नाही त्याला शिकवलं गेलं तिकडे इकडे येतो.
चढवा हो ते बंडे त्याला चढवा म्हणून त्याला पडले का
निमित्तानं मात्र दिलेलं आहे. म्हणून त्यांना देखील आम्ही धन्यवाद देणार आहोत. आणि विशेषतः आम्ही सगळ्यात शेवटी सुबोध मंत्री आपला देखील आम्ही अभिनंदन करणार आहोत, कारण आपण जे काही या ठिकाणी तुमचं सहकार्य आहे आणि जे तुम्ही आतून जो तुमच्यामध्ये झालेला बदल आहे हा देखील तितकाच महत्त्वाचा आहे.
ए शाला शपथ मारला. ए याला शपथ मारला.
पादर दोन.
म्हणून आम्हाला देखील अभिमान वाटतो सुबोध
<laughs>
लागले की
तुम्हाला देतो की भविष्यात देखील अशाच पद्धतीचा बदल आपल्यामध्ये राहील आणि भविष्यात एक मोठे खेळाडू
अरे त्यांना कसं त्याला दुसरा भेटणार तरी बस हे सांग त्याला.
त्याला अजिबात नंबर म्हणजे आहे आपले नाही भेटणार भेटणार त्याला.
तुम्ही जय हनुमानचे व्हाल. अजून एकदा पुन्हा संधी आपल्याला येते, त्या संधीचं सोनं करणं सुबोध आपल्या हातामध्ये आहे. पुन्हा एकदा आपली संधी आहे, पुन्हा एकदा या संधीचं सोनं करा, ही देखील आम्ही आपल्याला विनंती करणार आहोत.
ना.
अर्थातच इथे धानकान्हे वर्सेस आपटवणे असे दोन संघ एकमेकांसमोर खेळतात.
टाका ना.
खरं तर आपटवणे संघ आहे, याला दोनही वेळेला अर्थात क्वार्टर फायनलमध्ये असेल
दोनला टाका
अरे
किंवा सेमीफायनलमध्ये, तसंच जे क्वार्टर फायनलमध्ये जेमतेम संघ अगदी शेवटच्या काही क्षणांमध्ये प्रतिस्पर्धी संघावर मात करत पुढे आला, म्हणजे बेनसे
दोनच मारले त्याला. उगाच टाकला आलता.
गुन्हा तर टाका ना.
संघावर त्यानं मात केली आणि अर्थातच पुढे आला.
या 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 या.
आता अंतिम सामन्यामध्ये खेळत असताना खरं तर हा संघ विजयास पात्र ठरतोय का? जर विजयास पात्र ठरला तर अंतिम सामन्यासाठी रोख 10,000 रुपये आणि अनिल शांताराम पाटील यांच्याकडून आलेले चषक, अनिल शांताराम पाटील यांच्याकडून आले 10,000 रुपये, 10,000 रुपये.
अरे तो बांधलेला आहे ते. बरोबर आला टर्न दिस आपला.
द्वितीय क्रमांकासाठी जो संघ विजयी होईल अर्थात जो अंतिम सामन्यामध्ये पराभूत,
सुबा लावी सकत उचकत नको लावशील.
या सामन्यामध्ये जो पराभूत होईल त्याच्यासाठी रोख 7,000 रुपये जे अनिल शांताराम पाटील यांच्याकडून देण्यात आले आणि चषक तोही अनिल शांताराम पाटील यांच्याकडून देण्यात आले.
लावी साहस नको लावशील अजिबात.
तृतीय क्रमांकासाठी रोख 5,000 आणि अनिल शांताराम पाटील यांच्याकडून आकर्षक चषक, रोख रक्कम पण त्यांच्याकडून आणि चषक पण त्यांच्याकडून. चतुर्थ क्रमांकासाठी रोख रक्कम 5,000 आणि चषक अनिल शांताराम पाटील. अशी वेगवेगळी बक्षिसं अर्थात अनिल शांताराम पाटील यांच्या माध्यमातून या ठिकाणी या स्पर्धेसाठी देण्यात आलेली आहेत. त्यांना देखील आम्ही धन्यवाद देणार आहोत आजच्या कबड्डी स्पर्धेसाठी.
लावले.
एक नंबर.
चढ.
आणि खरं तर तत्पूर्वी रवी आपण इकडे पंचांचा देखील सन्मान घेऊया, म्हणजे बक्षीस समारंभाला वेळ नको जायला. तर आजच्या
मोठ्या कपालात घ्यायचं त्याच्यामध्ये.
अरे बट्टे पोट मारा.
त्याला उगाच दिली ती गुदरी.
कसं घ्या.
खेटी कपडा काढलेला ना.
काय बोलू कसं आहे?
इकडं अंगावर हो तो कपडा नाही काढला बघ.
नाही नाही.
मग कपडा काढता धर्म पहिले.
आजच्या कबड्डी स्पर्धेसाठी सामनाधिकारी म्हणून आम्हाला लाभलेले अक्षय जयवंत पाटील, प्रभा चंद्रकांत मोकल, शैलेंद्र शरद शेळके, सौरभ जयवंत कुंदरे, मंगेश भास्कर मगर आणि अक्षय संजय शेळके यांचा देखील आपण आता त्यांना सन्मानित करणार आहोत.
लागले.
तसेच गुणलेखक म्हणून अक्षय दिलीपराव उदाणे, पुष्कर सुनील पोईलकर यांचा देखील आपण या ठिकाणी सन्मान करणार आहोत. पुष्कर सुनील पोईलकरला फक्त मेडल देणार आहोत आपण, कारण तो शिकतोय असं मगाशीच म्हणालाय. हा, आणि आज त्यांनी मोठी चूक केली, 9वीच्या कबड्डीनं 11वीचा प्लेअर खेळलाय आणि फायनल मारले. मग एवढी मोठी चूक पुष्कर तू करायला नको हवी होतीस खरं तर.
3:45.
खतरनाक दिसत ते दादा.
आणि आजचं स्पेशल आपण जे आजचं जे स्पेशल बक्षीस आहे, हेल्मेट बॉयला आपण देणार आहोत, कारण खरं तर तुम्ही आजच्या कबड्डी स्पर्धेचे आकर्षण ठरलात,
दोन रेड
तर रोबोट सारखे मागून दिसत होते.
दोन्ही.
हा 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 मोठा, हा छोटा सातारा.
खरं तर आम्हाला अभिमान आहे, आमना सहारा खेळ हा, हे आमचेच सगळे पोरं खेळतायत आणि खरं तर आज जिल्ह्यातील सगळी मुलं आज या ठिकाणी आली, म्हणून अभिमानाची गोष्ट आहे. सामना मात्र इथे संपलेला आहे, म्हणजे मत आहे दादा शेळके त्या फेरीतूनच बाद झाले.
लावला.
तर जे दाणे वगैरे उरले असते ते इकडे देऊन जा.
असलं इमानदार आहे तो.
घ्या.
लातमार भेटेल बघ.
आजच्या स्पर्धेसाठी या ठिकाणी आम्हाला सहकार्य करणारे अक्षय जयवंत पाटील यांचा देखील मंडळाच्या वतीने या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे. मी या ठिकाणी शैलेश तुंतुणे आपणास विनंती करणार आहे, आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी अक्षय पाटील यांचा देखील सन्मान केला. धन्यवाद अक्षय जयवंत पाटील.
अरे रे रे रे, सोपा
तदनंतर प्रभात चंद्रकांत मोकल आपण देखील यायचं आहे. प्रभात चंद्रकांत मोकल यांचा देखील या ठिकाणी सन्मान केला जातो. अरुण नाईक आपल्या शुभ हस्ते हा सन्मान करायचा आहे.
हा आता आता लागणार.
सुरेश पवार तुमच्या हस्ते द्या. प्रभात मोकल यांचा देखील सन्मान करायचा आहे. फोटो नाही घेत का? तर ठीक आहे. त्यानंतर शैलेंद्र शरद शेळके, दादा शेळके यांचा देखील सन्मान केला जाणार आहे, परंतु सामना संपल्यानंतर. त्यानंतर सौरभ जयवंत तुंतुणे
या नाव काय?
रोहित.
छत्रपती अवॉर्ड्स. त्यानंतर मंगेश भास्कर मगर आपण आहात का?
11.
हा,
कुठला?
या, त्यांचा देखील या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे.
बोरगाव ना आणता.
एक चषक आहे, चषक देऊन रवी नाईक आपण या, आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी मंगेश भास्कर मगर यांना देखील सन्मानित करायचं. अभिनंदन, धन्यवाद. त्यानंतर अक्षय संजय शेळके आहे का?
अरे
आहे, छत्रपती संभाजी अवॉर्ड्स विजेते. आणि खरं तर आम्हाला या ठिकाणी खूप सहकार्य यांच्या माध्यमातून झालं. असं पुष्कर सुनील पोईलकर आपण देखील यायचं आहे. पुष्कर सुनील पोईलकर या. आपल्या आयुष्यातलं पहिलंच मला वाटतं हे सन्मान चिन्ह असेल, आपल्याला काय वाटतं? तुम्हाला काय वाटतं? आजच्या कबड्डी स्पर्धेमध्ये आपल्याला सन्मान चिन्ह दिलंय गुणलेखक म्हणून, आयोजन कसं वाटलं?
काय नाही विचारलं नाही. लाव.
तसेच आजच्या कबड्डी स्पर्धेसाठी आम्हाला सहकार्य करणारे अक्षय दिलीप राऊत आपल्याला देखील आम्ही सन्मानित करणार आहोत.
काय मोडिया नाही येणार पण नाही तिथं.
आणि साऊंड सिस्टीम अर्थात डीजे मास्टर
पण आपलं आपण आहे तो इथे ना त्यांनी पाहिजे का उचलला.
राजेंद्र वाडेकर यांचा देखील या ठिकाणी मंडळाच्या वतीनं सन्मान केला जाणार आहे. आणि राजेंद्र वाडेकर आपण देखील यायचं, आपला देखील आपण सन्मान स्वीकारायचा आहे. खरं तर अगदी सुरुवातीपासून आतापर्यंत आपण चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी आम्हाला सहकार्य केलं, त्याबद्दल मी राजेंद्रजी वाडेकर यांचा सन्मान करण्यासाठी सुरेश पवार अर्थात आमचे भाऊजी आहेत सुरेश पवार यांना विनंती करतोय, आपल्या शुभहस्ते या ठिकाणी त्यांना सन्मानित करायचं आहे. धन्यवाद वाडेकर साहेब, आम्ही आपले आभारी आहोत. तदनंतर आपण सर्व आमच्या आदिवासी वाडीतील सर्व स्वयंसेवक यांना देखील आम्ही धन्यवाद देणार आहोत, जे आतापर्यंत लाईनमन्स आहेत किंवा गुणलेखक आमचे अक्षय आहेत किंवा संतोष वगैरे, ही सगळे जे आमचे मेंबर्स आहेत यांना देखील आम्ही धन्यवाद देणार आहोत आपल्या सहकार्याबद्दल.
मला वाटलं बोट गेला, तुमचा बोट फिरतोय. बाद दिला असं ते.
आणि इथे रवींद्र नाईक आपण लीड घेतला, आपण नेतृत्व केलं, त्याबद्दल रवींद्र नाईक आपल्याला देखील आम्ही धन्यवाद देतोय.
अरे मला माहिती आहे ना. काय बोलतो समजलं तुला? हा?
खूप चांगल्या प्रकारे या ठिकाणी ही कबड्डी स्पर्धा संपन्न होत असताना आपण पाहतोय.
मग तूच बघ. तुम्हाला कुठलं काय.
सामना संपला, शेवटची 2 मिनिटं आहेत. उद्या रविवार आहे, म्हणजे आज, आणि नक्कीच या ठिकाणी विशाल राव आपला देखील आम्ही या ठिकाणी धन्यवाद देणार आहोत.
आजच्या स्पर्धेच्या निमित्ताने आपण या ठिकाणी आला.
बॉल.
सौरभ कोकणे या ना प्लीज.
लक्ष ठेवायला वाचा नाही ते.
हे सुबोध कोकणे.
लावा. आता जग नाही.
आता हिरो.
आता सात. अरे देवा.
हो, वाचला.
डोक्यावर लागते.
वाचला तो.
अरे अरे, हो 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 हो.
हो हो हो, लागलं, जोरात लागलं त्यांना.
रायडर बाद झाला.
अरे नाही, थांब. लागणार त्याला, पाहायला लागणार इथले. त्याने त्याला वाटलं त्याने जर
सकाळचे
हो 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 हो.
वाटा फिरत रे.
सामना संपलेला आहे.